नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrimania या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत e peek pahni ॲपद्वारे आपल्या पिकाची नोंद कशी करायची. त्यासाठी सुरुवातीला तुम्हाला e peek pahni ॲप हे प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करावे लागेल. आता ते ओपन केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. या ठिकाणी तुम्हाला ज्या महसूल विभागात तुम्ही येता त्या विभाग तुम्हाला निवडायचा आहे. तत्पूर्वी खरीपची मुदत हा 1 ऑगस्ट ते 23 सप्टेंबरपर्यंतच आहे. त्यासाठी लवकरात लवकर ई पीक पाहणी सर्वांनी करून घ्यावी. आता मी महसूल विभाग पुणे निवडतो, पुणे विभागात असल्यामुळे पुणे. आता या ठिकाणी तुम्हाला शेतकरी म्हणून लॉग इन करायचे आहे. जर तुम्ही नवीन खातेदार असाल तर नवीन खातेदार नोंदणी यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्हाला विभाग निवडायचा आहे, तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव निवडून पुढील ॲरो बटनवर क्लिक करायचे आहे. ह्या बाणावर क्लिक करायचं आहे, ग्रीन बाणावर. त्यानंतर तुम्हाला हे खातेदार निवडा हे पुढील पेज ओपन होईल. ह्यामध्ये तुमचं नाव सर्च करायचं आहे. खाली तुम्ही पहिले नाव तुमचं टाकून सर्च करू शकता किंवा मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट क्रमांक हे टाकताना मात्र मराठीमध्ये टाकून सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे आणि पुढे जा या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला 4 अंकी OTP येईल, तोच तुमचा पासवर्ड असेल. आता मी खातेदार निवडा यामधलं पहिले नाव यावर क्लिक करून इथं मी कोणतंही नाव जर टाकलं, सर्च केलं तर खाली खातेदार निवडा त्यामध्ये माझं पूर्ण नाव येईल खाली. यानंतर खातेदाराचे नाव हे येईल आणि त्याच्या खाली जो माझा सर्वे नंबर असेल तो त्या ठिकाणी खाली येईल. त्यानंतर तुम्हाला ग्रीन ॲरोवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आपली नोंदणी खालील मोबाईल क्रमांकावर करण्यात येत आहे अशा पद्धतीचा एक खाली मेसेज येईल आणि जर तुम्हाला मोबाईल क्रमांक बदलायचा असेल तर बदलाय क्लिक करायचं, नाहीतर पुढे यावर क्लिक करा. आता तुम्हाला पुढील पेज दिसेल, त्यामध्ये तुम्हाला पीक माहिती नोंदवा, कायमपट जमीन, बांधावर झाडे नोंदवा, अपलोड डॉक्युमेंट, पीक माहिती मिळवा, गावाचे खातेदाराचे पीक माहिती मिळवा अशा प्रकारचे दिसेल. त्यामध्ये आपल्याला पीक माहिती नोंदवा हा दुसऱ्या क्रमांकाचा कॉलम यावर क्लिक करायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमचा खाते क्रमांक क्लिक केल्यावर ऑटोमॅटिक खाते क्रमांक तुमचा खाली दिसेल, गट क्रमांक दिसेल, जमिनीचे एकूण क्षेत्र तुम्हाला टाकायचे आपण ऑटोमॅटिक येतील ते पे, हंगाम तुम्हाला खरीप निवडायचं आहे आणि पेरणी उपलब्ध क्षेत्र जे आहे ते ऑटोमॅटिक खाली येते.
यामध्ये तुम्हाला पिकाचा वर्ग, निर्बीज पीक, एक पीक हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर निर्बीज पिकाचा प्रकार, यामध्ये पीक आणि फळपीक असे दोन ऑप्शन येतं, त्यामधला पीक हा ऑप्शन निवडायचा आहे. पिकांची किंवा झाडांची नावे, ह्यामध्ये तुम्ही ज्या पिकाची नोंदणी करताय ते पिकाचं नाव निवडायचं आहे. आता सध्या मी कांदा पिकाची करतो म्हणून कांदा पीक निवडतो. क्षेत्र भरा, ह्यामध्ये जे क्षेत्र असेल तुमचे तेवढं एकरावर केले तेवढं टाकायचं आहे. जर तुम्ही पूर्ण क्षेत्र केलं असेल तर पूर्ण क्षेत्र भरा ह्यावर क्लिक करायचं आहे. जलसिंचनाचे साधन जे असेल ते निवडायचे आहे. विहीर करतो मी. जलसिंचन पद्धती ठिबक सिंचन आणि लागवडीचा दिनांक हे निवडायचे आहे. त्यानंतर तुम्ही जे पीक लावलं आहे ते ज्या रानात तुम्ही लावलं आहे त्या गटामध्ये जाऊन तिथले ते त्या पिकाचा तुम्हाला फोटो घ्यायचा आहे. फोटो एक घेतल्यानंतर ओके करायचं, दुसरा फोटो घ्यायचा आणि ओके करायचं. त्यानंतर तुम्हाला जी ग्रीन टॅग दिसते खाली त्यावर क्लिक करायचं आहे.
या छायाचित्रावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे कांद्याचे दोन फोटो घ्यायचे आहेत तुम्हाला. हे दोन फोटो घेतल्यानंतर तुम्हाला छायाचित्र 1 आणि छायाचित्र 2चे तुम्हाला जिओ टॅगिंग केले सर्व दिसेल. त्यानंतर तुम्हाला आपण ज्या पिकाचे फोटो घेतले ते फोटो दिसतील आणि जेवढे आपण माहितीवर भरले होते आतापर्यंत ते सर्व माहिती दिसेल. त्यानंतर तुम्हाला वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करीत आहे ह्या समोरील त्याला टिक करायचे आहे आणि पुढे जा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पिकांची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे त्यात ठीक आहे यावर क्लिक करायचं आहे. क्लिक करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला एक लाल अक्षरामध्ये दिसेल की 48 तासांच्या आत ही माहिती तुम्हाला दुरुस्ती किंवा नष्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला ती माहिती 48 तासानंतर त्यात बदल करता येत नाही. 48 तासाच्या नंतर ही तुमच्या सातबाऱ्यावरती ॲटोमॅटिकली अपडेट होऊन येते. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास इतर शेतकऱ्यापर्यंत पाठवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर Agrimania या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.